नमस्कार, मी साधना मुळे. मुंबई वचननामामध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई शहरातील उत्तर मुंबई मतदारसंघातून चोवीसव्या लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आलेले लोकप्रतिनिधी भारतीय जनता पक्षाचे श्री पियुष गोयल यांची केंद्रीय मंत्रिपदी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी एक अभ्यासू व चार्टर्ड अकाउंट म्हणून केले. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच देशाला विकासाच्या दिशेने नेणाऱ्या उद्देशाने केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान स्थान देऊन मोठी जबाबदारी त्यांच्या हाती दिली. परंतु एक लोकप्रतिनिधी देशाच्या पर्यावरणाचा विचार न करता तसेच पर्यावरणाचा समतोल मधील होत असलेला मोठा बदल हा मानवजातीच्या अविचारिक शक्तीने विनाशाकडे नेण्याचे प्रयोजन करीत असताना त्यांच्यावर निर्बंध घालण्याचे काम लोकसभेतील न्यायालयातील न्याय दरबारात त्यांच्यावर अंमलबजावणी होत असताना त्यांवर हेच केंद्रीयमंत्री श्री पियुष गोयल यांना विसर पडल्याचे दिसून येत आहे. उत्तर मुंबईच्या त्यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नवीन हौशी नवशी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अनधिकृत बॅनरबाजी करून केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री श्री पियुष गोयल यांचा फोटो टाकून त्यांना खुश करण्याचे काम करीत असल्याचे दिसून आले आहे. अनधिकृत बॅनरबाजीवर धडक मोहीम हाती घेण्यासाठी अनुज्ञापन विभागाचे अधिकारी व कर्मचारी भीतीपोटी आपले कर्तव्य बजावताना दिसून येत नाही. ही मोठी शोकांतिका बाब असून मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्त श्री भूषण गगरानी यांनी मुंबई हायकोर्टाने दिलेल्या निकालावर दुर्लक्ष करून कोर्टाच्या नियमांची अंमलबजावणी करण्यास दिशाभूल करताना दिसून येत आहे. त्यामुळे केंद्रीयमंत्री श्री पियुष गोयल यांच्या मतदारसंघात मोठा रोष दिसून येत आहे. अशा अनधिकृत बॅनरबाजी करणाऱ्या हौशी नवशी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आळा घालतील का? तसेच देशाचे केंद्रीय पर्यावरण मंत्री श्री भूपेंद्र यादव यांना अनधिकृत बॅनरबाजीच्या आवाहन केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री श्री पियुष गोयल यांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देत आहे का, असे सर्वसामान्य जनतेमध्ये बोलले जात आहे.
आपल्या मुंबई वचननामा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.